पुनश्च एकदा Amravati जिल्ह्यामध्ये कोविड-19ची धोकादायक परिस्थिती निर्माण झालेली दिसून येत आहे. बुधवारी 359 रुग्णांच्या चाचणीचा अहवाल हा पॉझिटिव्ह आलेला आहे. त्यामुळे एकूण पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या 23,835 पर्यंत वाढलेली आहे. वाढलेल्या या धोकादायक स्थितीने जिल्हा प्रशासन पुनश्च एकदा सतर्क झाले असून 15 फेब्रुवारीपासून जिल्ह्यात उघडण्यात येणाऱ्या महाविद्यालयांचा निर्णय आता 28 फेब्रुवारीनंतर घेणार येत असल्याचं जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी सांगितलं. यासोबतच नागरिकांनी त्रिसूत्री नियमांचे पालन करण्याचे आवाहन सुद्धा जिल्हाधिकारी नवाल यांनी केलेलं आहे. यासोबतच शहर आणि ग्रामीणमध्ये ज्या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात कोरोनाचे रुग्ण आढळून येत आहेत त्या भागांमध्ये घरोघरी जाऊन आरोग्य पथकांच्या मार्फत कोरोना चाचणी करण्यात येणार असल्याचं यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. दररोज मोठ्या संख्येने कोरोना रुग्णांमध्ये भर पडत असताना सुद्धा शहरातील मुख्य रस्ते, चौक, बाजारपेठांमधील गर्दीवर कोणताही परिणाम झाल्याचे मात्र दिसत नाही. अशा ठिकाणी सुद्धा आता विशेष पथकांद्वारे कार्यवाही करण्यात येणार आहे. Amravati शहरामध्ये कोरोनाचे रुग्ण मोठ्या प्रमाणात आढळून येत असल्यामुळे आता गर्दीच्या ठिकाणी सेतू, बसस्थानक, मंगल कार्यालय, बाजारपेठा, बँका या ठिकाणी नागरिक मोठ्या प्रमाणात मास्क न लावता बिनधास्त फिरताना आढळून येतात. त्यामुळे अशा ठिकाणच्या संस्था प्रमुखांवरतीच आता कार्यवाही करण्याचे संकेत सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत.
वाढता कोरोनाचा उद्रेक पाहता आपण काय स्पेशल टीम्स फॉर्म केलेली आहे. त्याच्यामध्ये मास्क न वापरण्यावरती ज्या ठिकाणी ज्या सूचना पालन होत नसेल त्या ठिकाणी कडक कारवाई करण्यात येतील. याशिवाय आता याच्यामध्ये कॉलेजच्या संदर्भात माननीय कुलसचिव यांनी याबद्दलचा आमच्याकडे अभिप्राय मागितला होता. त्याच्यामध्ये सध्याच्या स्थितीमध्ये Amravati जिल्ह्यामध्ये खूप जास्त कोरोनाचे रुग्ण वाढत असल्याने त्यांना आपण कॉलेज प्रत्यक्ष उघडण्यामध्ये पुढील 2 आठवड्या त्यांनी ते टाळावे आणि त्या ठिकाणी सर्व त्याचे टीचर्सचा, प्रोफेसरचा कोरोनाच्या चाचणी करून आपले आपले प्रिमायसेस सॅनिटाईज करून ते ठेवावे आणि त्याबद्दलचा पुढचा निर्णय आपलं कोरोना स्थिती कशी राहते Amravati जिल्ह्यामध्ये त्याबद्दलचा विचारविमर्श करून करण्यात येतील असं आपण त्यांना कळवण्यात आलेले आहे. मी सर्व लोकांना आवाहन करतो आहे की सध्या स्थितीत आपल्याकडे जे लस आपल्याकडे अवेलेबल आहेत ते आहे मास्कची लस आहे. आपण जर नियमाचं पालन केले, मास्कचा जर वापर केला तरच आपण या स्थितीला सामना करता येऊ शकते. पुढे अजून काय आपल्यावरती निर्बंध आणावे किंवा काय ठिकाणी जे स्थिती देण्यात आलेली आहेत ते परत होऊ नये यासाठी सर्वांनी मिळून याचा सामना करायचा आहे आणि मास्क, सॅनिटायझेशन, सोशल डिस्टन्सिंग याचा काटेकोर पालन करून आपल्याला या स्थितीला समोर जायचं आहे. धन्यवाद.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.